मुंबईमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे आणि कुठलाही अलर्ट नाही आहे. पुण्यामध्ये घाट परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे, त्यामुळे पुणेकरांनी सावध राहायचंय.
मंदिर के पास में.
नाशिक, सातारा आणि कोल्हापुरातल्या घाट परिसरात सुद्धा काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे आणि येलो अलर्ट आहे. तसंच संपूर्ण विदर्भामध्ये आज काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे आणि येलो अलर्ट आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाऱ्याचा वेग 40 ते 50 किलोमीटर राहण्याची शक्यता आहे. जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेडसाठीही येलो अलर्ट आहे. रायगडमध्ये आज पावसाने विश्रांती घेतली आहे. कालच्या पावसामुळे अंबा नदीच्या पुरामध्ये nagothane bus स्थानक पूर्णतः पाण्याखाली गेलं होतं. आज पाऊस थांबल्यामुळे पाणी ओसरल्याने परिस्थिती आटोक्यात आली आहे. एसटी वाहतूक सेवा सुद्धा पूर्वपदावरती आली आहे. तर नागोठण्यातल्या कोळीवाडा परिसरातील आणि मुख्य बाजारपेठेतील पाणी ओसरलंय आणि सध्या तिथे चिखलाचं साम्राज्य आहे. वसईत काल झालेला पाऊस आणि समुद्राला आलेलं उधाण यामुळे भुईगाव समुद्र किनाऱ्यावरती सुरूच्या झाडांची मोठ्या प्रमाणावरती पडझड झाली. भुईगाव समुद्र किनाऱ्यावरती शेकडो झाडं उन्मळून पडली आहेत. ही सुरूची वनं पर्यटकांना नेहमीच आकर्षित करत असतात, परंतु त्यांची पडझड झालेली आहे. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील सह्याद्रीच्या घाटमाथ्यावरती मुसळधार पाऊस कोसळतोय. संततधार पावसाने भंडारदरा धरण परिसराचं निसर्ग सौंदर्य खुललंय आणि लहान मोठे अनेक धबधबे प्रवाहित झालेत. भंडारदरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कायम असल्यामुळे धरणातील पाणीसाठ्यात सुद्धा वाढ होती.